छत्रपती संभाजीनगर शहरातील घाटी रुग्णालयातून दुचाकी चोरीचे प्रमाण वाढले आहे. सातत्याने या ठिकाणाहून दुचाकी चोरी होत असते. याकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देत पोलिसांची गस्त वाढवावी असं आवाहन नागरिकांच्या वतीनं करण्यात आलंय.
घाटी रुग्णालयात दररोज हजारो रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक येत असतात. यात अनेक जण दुचाकी घेऊन येतात. आधीच परिस्थिती हलाखीची असल्यामुळे रुग्ण या ठिकाणी येतात आणि आल्यावर येथून दुचाकी चोरी गेल्यामुळे त्यांची मोठी परेशानी होत आहे. घाटी परिसरातून येथील कर्मचारी योगेश लोहाटे यांची देखील दुचाकी चोरी गेली आहे. त्यांनी या संदर्भात बेगमपुरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून या ठिकाणी नागरिकांना त्रास होऊ नये म्हणून पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी देखील आता करण्यात येत आहे.
ते कर्मचारी आणि हे आमचे बंधू यांची गाडी आज चोरीला गेलेली आहे आणि आमचे सर्वंट हे आणि घाटीमधून म्हणजे पार्किंगमधून गाडी गेलेली आहे आणि हे नाईटला ड्युटीला आलेले होते आणि सकाळी त्यांची गाडी पाचच्या टायमाला गेलेली गाडी आणि
हां हां.
फुटेजमध्ये दिसलं.
फुटेजमध्ये दिसलं आम्हाला.
तुमची देखील गाडी चोरी गेली असं कळतंय.
मला सतरा माझी दोन हजार सतरा गेली होती आणि त्यावेळेस मला भेटली होती गाडी, पण आता भा भाऊची माझ्या छोट्या भाऊची आज गेलेली आहे.
बरोबर. पण किती दर होतो म्हणजे कळतंय का म्हणजे?
हे आम्हाला कमी कमी महिन्यात हे तर होतं राहतं, गाड्या जाते, साधारण लोकांच्या बी जाते, आमच्या बी जाते, आम्ही सर्वंट असून आमच्या बी गाड्या चोरीला जाते आणि ह्यासाठी आम्हाला काहीच होत नाही इथं.
हां हां.
आमचं गाडीसाठी पार्किंग वेगळी ठेवायला पाहिजे यांनी, कर्मचाऱ्यांसाठी वेगळी पार्किंग ठेवा, तिथं सेक्युरिटी असते, सेक्युरिटीचं बसतं, त्यांची ड्युटी त्यांची बरोबर.
कर्मचाऱ्यांसाठी सध्या सध्या घाटी ते पार्किंग बंद करण्यात आलेली आहे का?
हां, सध्या बंद होती, आता चालू झाली ती परत परत चालू झाली.
परत चालू झाली. बरं.
माझं नाव योगेश रणवीर सिंग लावट आहे. मी रात्री ड्युटीवर आलो होतो. ड्युटीवर आलो, गाडी उभी केली, मग ड्युटीला गेलो. ड्युटीनंतर सुटल्यानंतर मी परत आलो सकाळी आठ वाजता. बघितलं गाडी माझी आहे नाही इकडं. पूर्ण इकडं बघितलं मला पार्किंगमध्ये गाडी होत नाही. मग आर एम आरकडे गेलो, फुटेज काढली, तिथं बघितलं मग आठ वाजून पाच मिनटामध्ये गाडी गेली.
पाच वाजून पाच वाजून चार मिनिटात.
पाच मिनिट चार मिनटं हां, सकाळी गाडी गेली.
सकाळच्या वेळेस. काय वाटतं, काय व्यवस्था केली पाहिजे आ, म्हणजे ते घाटी प्रशासनाने?
हे काय सर्वांसाठी पार्किंग ठेवायला पाहिजे. हां, सेपरेट पाहिजे ना आम्हाला.
सेपरेट पाहिजे ना आम्हाला.
सर्वंट आहे, कोणी पण नाही तर बाई काय की गाडी येऊन काढून घेईल.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
हा दादा, हा वारंवार या अशा घटना या ठिकाणी
वारंवार घटना यासाठी घडतात इथं की एक जे काही कर्मचारी लोक आहेत, जे घाटीमध्ये जे कर्मचारी काम करतात त्यांना एक स्वतंत्रपणे एक पार्किंगची जागा सुविधा पाहिजे. तिथे फक्त स्वतंत्रपणे फक्त जे काही कर्मचारी आहेत त्यांच्याच गाड्या लागायला पाहिजे. आणि जे काही सिक्युरिटी गार्ड वगैरे आहेत, आता जेव्हा सिक्युरिटी गाडी तो ब राहतातच नाईटला तसे ते लोकं, पण ते जि जिथं सर्व लोकांची पार्किंग आहे स्वतंत्रपणे नाही ते, त्याच्यामध्ये रिलेटिव्ह लोकं पण गाड्या लावतात, त्यामुळं त्यांना पण कळत नाही ही गाडी स सर्वंटची आहे की रिलेटिव्ह लोकांची. आज ह्या गोष्टीचा फायदा उचलून पुढचे जे काय जे गाडी चोरी करणारे लोक आहेत त्या गोष्टीचा फायदा उचलून ते गाडी चोरी करतात. आणि इथं सर्वांचे तर नाही तर नाहीच तर नाही, इथे कर्म म्हणजे जे काही रिलेटिव्ह लोकं असतात पेशंटचे, त्या पेशंट लोकांचे बी गाड्या खूपदा चोरी गेलेल्या आहेत. महिन्यामधून कमीत कमी पंधरा एक गाड्या तरी जायची तक्रार अशी नोंदली जाते बेगमपुरा पोलीस स्टेशनमध्ये, आणि हे वारंवार होतच जातं.
हां हां
आणि याच्यावर काही त्या चोर लोकांना पण काही फरक पडत नाही आणि त्या गोष्टीवर कुठं आ आळा पडला असं आत्तापर्यंत काय असं वाटलं नाही,
म्हणजे या गोष्टी घटनेला आळा बसत नाही समजा कुठं.
नाही बसतच नाही. कारण गाड्या त्या चोरीला चोरीला जा ज्या जातात ते जा चालल्याच गाड्या चोरीला. तर असं वाटतं की जे काय स्वतंत्र पार्किंग आहे का सर्व लोकांची गाड्यांची राहिली आणि पेशंट लोकांना स्वतंत्र पार्किंग राहिली, त्यामुळे हे असे काही प्रकार घडणार नाही. बस एवढीच हे करतो गोष्ट.